शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच ठिकाणी अतिपावसामुळे कापूस पिकाची वाढ ही थांबलेली आहे आणि खालची पानं लालसर पडलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये या कापसाचं या पुढील नियोजन आपण कशा पद्धतीने करायचं जेणेकरून आपल्या कापूस पिकाची वाढ ही चांगल्या पद्धतीने होईल याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जोपर्यंत आपल्या शेतामध्ये वापसा कंडिशन निर्माण होणार नाहीत तोपर्यंत आपल्या कापूस पिकाची वाढ होणार नाहीत, कारण की वापसा तयार झाल्यानंतर जी काही पिकांची मुळं आहे तर ती ॲक्टिव्ह होईल. तर वापसा कंडिशन निर्माण करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला आपल्या शेतातील जे काही अतिरिक्त पाणी आहे तर त्याचा निचरा करण्याची सोय करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक ड्रेंचिंग करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला P S B, K M B आणि अझोटोबॅक्टरसोबत जीवामृतचा वापर करायचा आहे. या ड्रेंचिंगमुळे जी रासायनिक खतं आपल्या पिकाला उपलब्ध झालेली नाहीत तर ती रासायनिक खतं आपल्या पिकाला उपलब्ध होतील, मुळांचा विकास चांगला होईल, पिकांची वाढ चांगल्या पद्धतीची होईल, जमिनीची सुपीकता टिकून राहील आणि आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्यासुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये वाढेल. या ड्रेंचिंगनंतर आपल्याला एक रासायनिक खत नियोजन करायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला एक बॅग चोवीस चोवीस झिरो, पंचवीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश आणि दहा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे. आता या चोवीस चोवीस झिरोमध्ये जे आहे तर ते नत्र दोन स्वरूपामध्ये आहेत, एक नायट्रेट स्वरूपामध्ये आणि एक अमोनिकल स्वरूपामध्ये. आता यापैकी जे काही नायट्रेट स्वरूपातील नत्र आहे तर ते पिकाला लवकर उपलब्ध होते आणि जे काही अमोनिकल स्वरूपातील नत्र आहे तर ते पिकाला हळूहळू उपलब्ध होत राहते. यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ चांगली होण्यासाठी मदत होते. जर आपल्याला चोवीस चोवीस झिरो मिळत नसेल तर याऐवजी मग आपण पंधरा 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 सोबत वीस किलो युरियाचा वापर करू शकता. जर आपल्याला हे दोन्ही खतं वापरायची नसेल तर मग त्याऐवजी आपण दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यासोबत वीस किलो युरिया, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची वाढ ही चांगल्या पद्धतीने होईल. या खतासोबत जर आपण खर्च करू शकत असाल तर पाच किलो बकेटमधील खत आपल्याला टाकायचं आहे, ज्यामध्ये ह्युमिक ॲसिड, सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि अमायनो ॲसिड असतील. आता बाजारामध्ये अनेक प्रकारच्या बकेटीमधील खत आहेत, जसं काहींमध्ये मायक्रोरायझा आहेत, काहींमध्ये प्रोटीन आहे, काहींमध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहेत. तर आपल्याला यापैकी ज्यामध्ये ह्युमिक ॲसिड, अमायनो ॲसिड आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट असतील तर त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होईल. या खत नियोजनानंतर आपल्याला एक डवरणी करून घ्यायची आहे, जेणेकरून मुळांना ऑक्सिजन मिळेल आणि जमिनीमध्ये लवकर वापसा तयार होण्यासाठी मदत होईल. यानंतर आपल्याला एक फवारणी करायची आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी तुडतुड्याच्या प्रादुर्भावामुळे कापसाची पानं लालसर किंवा पिवळी पडलेली आहेत. तर तुडतुड्याचा प्रादुर्भाव काही या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. तर याच्यासाठी आपल्याला उलाला पंधरा लिटरसाठी सहा ग्राम घ्यायचा आहे. यासोबत आपल्याला इसाबियन घ्यायचा आहे पंधरा लिटरसाठी चाळीस मिली आणि यासोबत आपल्याला पंचवीस ग्राम सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही कमतरता पिकामध्ये आलेली असेल तर ती भरून आपल्याला काढता येईल. ज्या पद्धतीचे आपल्याला नियोजन करायचं आहे यामुळे आपल्या कापूस पिकाची वाढ ही चांगल्या पद्धतीने होईल आणि आपलं उत्पादनसुद्धा वाढायला मदत होईल. तरी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.